त्या त्या गावात जाऊन त्या गावाच्या ग्रामपंचायतीशी चर्चा करून त्यांना नेमकं गावाला काय अपेक्षित आहे अशा पद्धतीनं आपण त्या ठिकाणी काम करत करत त्या ठिकाणी आलो. ही मर्यादा का आली? पहिल्यांदा माणूस दिसला की लोक म्हणतात की आमच्या गावाला आला. मोठे कार्यक्रम गावागावामध्ये होऊ शकले नाही कोरोनाच्या काळामध्ये किंवा ह्या राजकीय असल्या
मग दादा, खासदार हरवलाय म्हणून जे बॅनर
लोकांनी काही प्रमाणात ही बॅनरबाजी आणि स्टंटबाजी प्रत्येक मतदारसंघामध्ये चालू केली. तुम्ही हेच जर बघितलं तर आदित्य ठाकरेंच्या मतदारसंघात सुद्धा आमदार हरवलाय म्हणून बॅनरबाजी चालू आहे. आज बॅनरबाजी आणि पोस्टरबाजीमुळे जर तुम्ही ग्रेडेशन करणार असाल तर निश्चितपणे बॅनरवर जे ठरेल तेच मग वास्तव असेल.
नाही दादा, एक मी
आम्ही ग्रेडेशन
एक
पण सांगतो, मी वैयक्तिक तुम्हाला बऱ्याच वेळा फोन केलाय.
हे पेरलं जात आहे का?
पत्रकारांसारखी एखाद्या.
सकाळी माझ्या ऑफिसला आलात तर तुमच्या लक्षात येईल की सकाळी 7 वाजल्यापासून आमचं ऑफिस त्या ठिकाणी वर्किंग कंडिशनमध्ये, मला आता कंप्लीट करू दे की 7 वाजल्यापासून ते वर्किंग कंडिशनमध्ये असतं. माझा डायलॉग जो आहे तो थेट संवाद इथं असणाऱ्या लोकांशी, तिथं असणाऱ्या परिस्थितीशी.
नवीन पक्ष, नवीन मित्र तयार होतात. त्यांच्या घरातील कोणीतरी खासदार व्हावं अशी त्यांची अपेक्षा असेल, मात्र त्यांनी त्यांच्या पक्षाकडे तशी अपेक्षा बोलून दाखवली पाहिजे. राजकीय स्टंटबाजीसाठी माझ्यावर विरोधक टीका करतायत असा टोला खासदार Dhairyasheel Mane यांनी विरोधकांना लगावला. चर्चेचा फुगा घडवणारी यंत्रणा असते आणि तेच लोक माझ्या विरोधात बिनबुडाचे आरोप करतायत असंही म्हणाले. खासदार माने आज पत्रकारांशी बोलत होते.
एका माणसाला सर्वांशी कम्युनिकेट करताना काही मर्यादा या ठिकाणी येतात. सेटअपमध्ये आमचा प्रयत्न असा असतो की मॅक्झिमम लोकांच्या पर्यंत पोहोचावा आणि आमचा ऑफिसचा स्टाफ, मी किंवा हे सगळे जण सिंकमध्ये त्या ठिकाणी काम करत असतो. लोकसभेची व्याप्तीच एवढी आहे की 100, तुम्ही जर कुठल्याही लोकसभेचं अधिवेशन काढलं आणि अधिवेशन काळ काढला तर 360 दिवसापैकी 100 ते 150 दिवस हे निव्वळ अधिवेशन काळामध्ये जातात. आणि बऱ्याच वेळा तिथं तुम्ही जर बघितलं तर फोनच बॅन आहे. म्हणजे आत गेल्यानंतर तुमचं कुठलंही कम्युनिकेशन डिव्हाइस आत पार्लमेंटमध्ये त्या ठिकाणी चालत नाही. बऱ्याच वेळा लोकांची तक्रार असते की तुमचा फोन डायव्हर्ट असतो साहेब, तुमचा फोन पीए कडे गेलेला असतो. ज्यावेळी वर्किंगमध्ये तुम्ही त्या ठिकाणी असाल, आता आपली बैठक चालू आहे तर मी एका वेळी एकाच माणसाला ऍड्रेस करू शकतो. काही मर्यादा ह्यामध्ये येतात, ह्या बाकी खरं आहे, पण त्याला सुद्धा ओव्हरलुक करण्याचं मी काम करत नाही. जिथं जिथं मला प्रयत्न करता येईल भेटण्याचा, बोलण्याचा, तेवढा मी प्रामाणिक करत असतो.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.